जुन्नर तालुक्यातील हिवरे बुद्रुक ग्रामपंचायतीचे कार्यालय रात्रीच्या वेळेस उघडून आतील कागदपत्रे व फाईल्सबाबत गैरप्रकार घडत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थ साईनाथ भोर यांनी केला आहे. हिवरे बुद्रुक तसेच कैलासनगर या ग्रामपंचायती स्वतंत्र होणार आहेत. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीमध्ये अनेक योजनांमध्ये गैरव्यवहार झालेला असून तो दडपण्यासाठी सरकारी कागदपत्रांमध्ये छेडछाड केली जात असल्याचा आरोप साईनाथ भोर यांनी केला आहे. तर माहितीच्या अधिकारात मोठ्या प्रमाणावर मागितलेली माहिती देण्यासाठी ग्रामपंचायतीचे कार्यालय उघडे ठेवले असल्याची माहिती ग्रामसेवकांनी दिली. यामध्ये कोणताही गैरप्रकार झाला नसल्याचे देखील ग्रामसेवकांनी सांगितलेले आहे. JUNNAR TIMES, हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर.
काय काय करता रे? हा, मी म्हणलं रात्रीची लाईट दिसली.
मी चाललंय नाही, उद्या द्यायचं आहे ना.
काय ते?
उद्या द्यायचं आहे ना हे.
हा हा हा.
कसे?
झालं नाही क्लिअर अजून?
हा.
झालं नाही क्लिअर?
झालं झालं.
हा काय?
हा बाबा. हा. हा, झालं.
उलट लवकर उरकून घ्यायचं, लई दिवस लागले.
झालेले ते.
हम्म.
हा.
सरपंच, टाईम किती झाला आहे?
साडे दहा.
साडेदहा.
अरे चला लवकर, लई झालं आता बाबा. झालं का?
रवी शेठ, रात्रीचे साडेदहा वाजलेत.
हा. हा.
ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये कागदपत्रांची अफरातफर चालू आहे मोठ्या प्रमाणात.
आता तुमचीच.
नाही आहे काय, हे रजिस्टर वगैरे सगळे इथं पडलंय. तुम्ही सरपंच आतमध्ये या एक मिनटं. आमच्यावर नाही तर कायदेशीर काही गुन्हे होतील.
अरे आता हे रेशन कसं आहे?
हे रजिस्टर सगळे सरपंच उलटे पाडले पडलेले आहेत.
अरे मासिक सर्वेचीच आहे, तुम्हाला तुम्हालाच द्यायची माहिती सगळी, तुमच्याच माहितीच काम चालू आहे.
अहो, रात्रीचं काय, साडेदहा वाजता ग्रामपंचायतचे सगळे पेपर, हे जबाबदार कोण आहे याच्यात?
मग वर मॅप नको का याच्यावर सुट्टी आली मग काय हे तेच आहे ना सगळं. चला.